नमस्कार मंडळी, Swami Jyotish (Jayashree Patre) मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत अशा प्रकारची गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती देवाऱ्यात चुकूनही ठेवू नका. असे केल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी बरकत देणार नाही, पैसा टिकणार नाही आणि घरातील अडचणी संपणार नाहीत. माता लक्ष्मी आणि भगवान गणेश यांची मूर्ती देवाऱ्यात कोणत्या जागी ठेवल्यामुळे आपले नुकसान होते आणि कोणत्या जागी ठेवल्यामुळे भाग्योदय होतो, आपल्या घरात पैसा बरकत येऊ लागते, सुख समृद्धी वाढू लागते. तर देवाऱ्यामध्ये गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती कोणत्या जागी ठेवली पाहिजे, त्याचबरोबर लक्ष्मीच्या कोणत्या भागाला गणपतीची मूर्ती चुकूनही ठेवू नका, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, हिंदू धर्मात पूजेला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला संपत्ती आणि वैभवाची देवी म्हटले जाते, तर भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हटले जाते. ज्या घरात देवी लक्ष्मी निवास करते त्या घरात कधीही धन आणि अन्नाची कमतरता नसते. त्याचबरोबर ज्या घरात गणेशाचा वास असतो त्या घरावर संकटाची छाया नसते. त्यामुळेच दीपावलीसारख्या शुभ मुहूर्तावर गणपती आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून विशेष पूजा केली जाते. शास्त्रात गणपती आणि लक्ष्मीच्या मूर्तीबाबत काही नियम सांगण्यात आले आहेत. देवी लक्ष्मी आणि भगवान श्री गणेश यांची योग्य पद्धतीने आणि योग्य दिशेला मूर्ती ठेवल्यामुळे आपणास फळाची प्राप्ती होते. वास्तुशास्त्रात लक्ष्मी आणि गणपतीची मूर्ती घरी ठेवण्याबाबतचे काही नियम सांगितले आहेत. गणपतीची मूर्ती लक्ष्मीच्या मूर्तीसोबत ठेवा. देवाऱ्यात गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती एकत्र बसवून त्यांची पूजा केली जाते. वास्तविक गणेशाला विद्येचे देवता आणि आई लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटले जाते. ज्ञानाशिवाय पैशाला किंमत नसते, म्हणूनच दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर गणपती आणि लक्ष्मीची मूर्ती एकत्रित ठेवून पूजा केली जाते. तर मंडळी, अशा प्रकारच्या मूर्तीची आपण दिवाळीमध्ये पूजा करतो, पण काही लोक दिवाळीच्या पूजेनंतरही वर्षभर गणपती आणि देवी लक्ष्मीची या लक्ष्मीपूजनाच्या मूर्तीची पूजा नंतर सुद्धा करू लागतात, पण हे चुकीचे आहे. कारण देवी लक्ष्मी भगवान विष्णूची पत्नी आहे, म्हणून भगवान विष्णू सोबत त्यांची पूजा करावी. भगवान विष्णूच्या डाव्या बाजूला देवी लक्ष्मीची स्थापना आपण करू शकता. वास्तुशास्त्रात देवी लक्ष्मीची मूर्ती आणि फोटो ठेवण्यासाठी दिशा पण महत्त्वाची मानली जाते. गणेश आणि देवी लक्ष्मीची मूर्ती प्रतिष्ठापना करताना पूजेची विशेष काळजी घेतली पाहिजे. देवी लक्ष्मी ही गणेशाला आई समान आहे, त्यामुळे तिची मूर्ती गणेशाच्या डाव्या बाजूला कधीही ठेवू नका. डाव्या बाजूला पत्नीचं स्थान असतं. माता लक्ष्मी गणपतीला आई समान आहेत, म्हणून त्यांची मूर्ती गणपतीच्या डाव्या हाताला कधीही ठेवू नका.
तर गणपतीच्या उजव्या भागाला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवावी. तर मंडळी, घरामध्ये खूप मोठ्या आकाराची गणेशाची मूर्ती प्रतिष्ठापना करू नका. हॉलमध्ये गणेशाची मूर्ती कधीही ठेवू नका. जर हॉलमध्ये गणपतीची मूर्ती ठेवली असेल तर त्याची पाठ दिसणार नाही याची काळजी मात्र घेतली पाहिजे. घरामध्ये फक्त डाव्या बाजूला सोंड असलेल्या गणेशाची मूर्ती ठेवावी. देवी लक्ष्मीची मूर्ती प्रतिष्ठापना करताना हे नियम पाळले पाहिजे. देवी लक्ष्मीची अशी मूर्ती घरात ठेवा ज्यामध्ये कमळाच्या फुलावर देवी विराजमान आहेत. घुबडावर बसलेली लक्ष्मीची मूर्ती घरात ठेवू नका. देवी लक्ष्मीची मूर्ती भिंतीला टांगून ठेवू नका. देवी लक्ष्मी उभी असेल तर अशी मूर्ती घरात चुकूनही ठेवू नका. घरात माता लक्ष्मीचा फोटो उभा लावलेला असेल तर आपण कंगाल होऊ शकता. तर मंडळी, माता लक्ष्मी ही चंचल आहे, म्हणूनच त्यांना चंचला म्हटलं जातं. त्या एका जागी स्थिर राहत नाहीत. तर मंडळी, माता लक्ष्मीला उभी ठेवल्यामुळे त्या उभ्या उभ्या घरातून निघून जातात, त्या आपल्या घरामध्ये स्थिर होत नाहीत. म्हणून माता लक्ष्मीची कमळात बसलेली शांत मुद्रेतली फोटो किंवा मूर्ती घरात ठेवली पाहिजे. लक्ष्मी देवीचे सर्व भक्त आपल्या घरी तिचा फोटो किंवा मूर्ती लावतात, पण तुम्हाला माहीत आहे का की घरात कोणत्या भागात देवी लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती ठेवली पाहिजे? घरामध्ये उभे फोटो असल्यास ते अशुभ मानले जाते. वास्तुशास्त्राप्रमाणे घरात देवी लक्ष्मीचा फोटो नक्की कोणत्या पद्धतीने आणि कसा लावला पाहिजे याबाबत वास्तुशास्त्र काय सांगतं बघा. माता लक्ष्मीचा फोटो घरात योग्य न लावल्यास घरात पैसा येत नाही असं म्हटलं जातं. जर तुम्हाला कंगाल व्हायचं नसेल तर तुम्ही या वास्तू नियमांचं पालन केलं पाहिजे. देवी लक्ष्मीची अनेक प्रकारची चित्र बाजारात दिसत असतात आणि ते खरेदी करताना आपल्याला मोह देखील होत असतो, पण आपण विचार करूनच ती खरेदी करून घरी आणलं पाहिजे. कारण देवी लक्ष्मीचा फोटो कुठे लावावे आणि कसे लावावे याचे नियम शास्त्रात सांगितलेले आहे. लक्ष्मीचा बसलेला फोटो आपण जर घरात लावत असाल तर लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि तिच्या भक्ताला आशीर्वाद देते असं शास्त्रात सांगितलेलं आहे. त्यामुळे घरात सुख समृद्धी हवी असेल, घर असो किंवा ऑफिस, लक्ष्मीचा बसलेली लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो घरात असली पाहिजे. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला सुख समृद्धी आणि संपत्तीची देवी म्हटलं जातं. ज्या व्यक्तीवर आणि ज्या कुटुंबावर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांना आयुष्यात धन आणि धान्याची कमतरता नसते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शास्त्रात अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरातील लक्ष्मीच्या प्रतिष्ठापनेचे स्थान. घरात लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती योग्य दिशेला असावी. वास्तुशास्त्रामध्ये देवी लक्ष्मीच्या स्थापनेविषयी अनेक विशेष गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. हिंदू धर्मग्रंथानुसार देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तिची मूर्ती घरात योग्य दिशेला ठेवावी. लक्ष्मी देवीचा फोटो किंवा मूर्ती कोणत्या दिशेला लावणे शुभ मानले जाते, जाणून घेऊया.
देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटोसाठी योग्य दिशा. वास्तुशास्त्रात देवी लक्ष्मीचा फोटो दक्षिण उत्तरेकडे मुख करून लावला पाहिजे. यामुळे घरात सुख समृद्धी. वास्तुशास्त्रानुसार देवी लक्ष्मीचा फोटो दक्षिण दिशेला चुकूनही लावू नका. यामुळे घरात सुख समृद्धी नाहीशी होते आणि गरिबी येते. याशिवाय देवी लक्ष्मीचा फोटो उभ्या स्थितीत लावणे सुद्धा योग्य मानले जात नाही. त्यामुळे लक्ष्मीच्या निवासासाठी तिचा फोटो बसलेल्या स्थितीत लावणे भाग्यशाली मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो नेहमी उत्तर दिशेला लावावी. यामुळे घरात सुख समृद्धी, संपत्ती, धान्य, वैभव टिकून राहते. व्यवसाय आणि नोकरीमध्ये प्रगती होते. या गोष्टी लक्षात ठेवा. वास्तुशास्त्रानुसार एका ठिकाणी लक्ष्मीच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. असे करणे अशुभ मानले जाते. लक्ष्मी देवीची मूर्ती भगवान विष्णूच्या डाव्या भागाला ठेवावी आणि लक्ष्मीच्या डाव्या भागाला गणपतीची स्थापना करावी. यामुळे लक्ष्मी नारायण राजयोग तयार होतो आणि बुद्धीचे देवता गणपती सुद्धा आपणास शुभ परिणाम देऊ लागतात. सकाळ संध्याकाळ भक्तिभावे लक्ष्मीची पूजा करून तिच्याकडे सुख समृद्धी आणि वैभवासाठी, सौभाग्यासाठी वरदान मागावे. म्हणजे घरात कशाचीच कमतरता राहणार नाही. व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.